नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम विश्वयुद्धाच्या पूर्वीचा फ्रान्स आणि फ्रान्सचा युरोप आणि युरोपमधील देशांप्रती बघण्याचा जो जो दृष्टिकोन होता त्या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत.
फ्रान्स जो आहे, ब्रिटनमध्ये आपले राजकीय असतील पाऊल जे अतिशय सावधानतेने टाकत होता. 1870-71च्या जर्मनीबरोबरच्या पराभवानंतर अतिशय अपमानजन्य अशी भावना फ्रान्सच्या लोकांमध्ये निर्माण झाली होती आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत या गोष्टीचा येणाऱ्या काळामध्ये सूड घ्यायचा किंवा बदला घ्यायचा होता.
तुम्ही बघितलं तर आल्सेस लॉरेन जो फ्रान्सचा रिजन आहे तो इंडस्ट्रियलदृष्ट्या अतिशय फ्रान्ससाठी इम्पॉर्टंट होता. हा रिजन जो आहे कोल आणि आयरन रिच होता आणि फ्रान्सच्या आर्थिक सुबलतेसाठी अतिशय गरजेचा किंवा इम्पॉर्टंट रिजन होता. आणि फ्रान्सला वीक करण्यासाठी जर्मनीने हा रिजन त्यांच्याकडून काढून घेतला होता.
फ्रान्स हा स्वतःला जर्मनी विरुद्ध लष्करीदृष्ट्या झालं, सामरिकदृष्ट्या झालं, आपल्याला सुसज्ज करत होता. त्याचबरोबर त्यांनी विविध देशांबरोबर जर्मनी विरोधात मैत्रीपूर्ण करार केलेले बघायला मिळतात. कारण का फ्रान्सने जो आहे एका वेळी नेपोलियन बोनापार्टच्या काळामध्ये एक युरोपची डॉमिनंट पॉवर म्हणून एक सुवर्णकाळ बघितला होता आणि कुठेतरी आता ती जी अपमानजन्य वागणूक जर्मनी विरोधात मिळाली होती त्याची त्याला सर भरून काढायची होती. आणि याचाच भाग म्हणून आपल्याला 1894मध्ये फ्रान्सने रशियाबरोबर करार केलेला बघायला मिळतो. त्याचबरोबर ब्रिटनबरोबर असलेले जुने तणावपूर्ण संबंध विसरून फ्रान्सने 1904मध्ये एंटेंटे कॉर्डियल हा मैत्रीपूर्ण करार केलेला मिळतो आणि पुढे जाऊन 1908पर्यंत येता येता आपल्याला फ्रान्स, ब्रिटन आणि रशिया यांनी ट्रिपल अँटेंटे हा मैत्रीपूर्ण अघोषित करार केलेला
बघायला मिळतो.